Pachora शहरातील पोलीस लाईन या ठिकाणी नव्याने उभारण्यात येणाऱ्या पोलीस स्टेशन तसेच अधिकारी व कर्मचारी निवासस्थानांच्या कामांचे भूमिपूजन आज दिनांक 11 मार्च 2025 रोजी दुपारी 3 वाजता भडगाव रोडवरील पोलीस लाईन प्रांगणात Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांसह Pachora पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्यासह मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Pachora शहरातील भडगाव रोड स्थित पोलीस कर्मचारी निवासस्थानांची झालेली दुर्दशा पाहता तसेच शहराचा वाढलेला विस्तार लक्षात घेता आमदार किशोरआप्पा पाटील यांनी गृह विभागाकडे सातत्याने पाठपुरावा करत तब्बल 21 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी मिळवली आहे. एकाच ठिकाणी पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांचे निवासस्थानांचे बांधकाम केले जाणार असून यामुळे पोलीस बांधवांच्या कामात अधिक सुसूत्रता येणार आहे. या कामांमुळे दुरावस्था होऊन मोडकळीस आलेल्या पोलीस वसाहतीमधील निवाऱ्यांपासून त्यांना सुटका मिळणार आहे. या भूमिपूजन कार्यक्रमाला आमदार किशोरआप्पा पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, Pachora प्रांताधिकारी भूषण अहिरे, अप्पर पोलीस अधीक्षक नेतकर, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय एरोडे, Pachora पोलीस निरीक्षक अशोक पवार, Pachora तहसीलदार विजय बनसोडे तसेच शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
कार्यक्रमाचे अध्यक्ष नाही, कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार साहेब आहे. या ठिकाणी भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित सन्माननीय आमदार किशोरआप्पा पाटील साहेब, आमचा ॲडिशनल SP Kavita Nerkar madam, आमचा SDPO Chandel साहेब, PI Ashok साहेब, अशोक आणि उपस्थित सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी आणि उपस्थित Pachora नगरातली सर्व नागरिक आणि बंधू भगिनींनो, सर प्रास्ताविकमध्ये जे काही सांगायचं होतं म्हणजे आपल्या PAने त्याविषयी सांगितलं, ते मी त्याविषयी सांगते. म्हणजे ओव्हरऑल ही जे भूमिपूजनचा कार्यक्रम आता केलेला आहे, ओव्हरऑल पूर्ण पोलीस स्टेशन, नवीन पोलीस स्टेशनचं बांधकाम होणार आहे. त्याच्यासोबत 48 टाईप 2 क्वार्टर्स, जे टाईप 2 म्हणजे कॉन्स्टेबल राहण्यासाठी जे असतात ते टाईप 2 म्हणतात. टाईप 3चं 2 क्वार्टर्स, ज्यामध्ये अधिकारी म्हणजे खास करून PI किंवा API राहण्यासाठी, आणि टाईप 3, टाईप 4 म्हणजे जे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, त्याच्यापैकी इथं SDPOचं हेडक्वार्टर्स असल्यामुळे SDPOसाठी निवासस्थान देखील इथं बांधण्यात येणार आहे. म्हणजे SDPOचं तर ऑफिस आहेत ऑलरेडी, म्हणून इथं पोलीस स्टेशन आणि त्याच्यासोबत रेसिडेन्ससाठी 48 कर्मचारी, 2 अधिकारी आणि एक SDPO दर्जाच्या अधिकाऱ्यांचं निवासस्थान बांधकाम इथं नाशिकच्या एक कंपनीनं त्यांना बांधकामाचं काम भेटलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट. ही कंपनी जे 18 महिन्याच्या कालावधीमध्ये ही पूर्ण काम करणार आहे. सर करायचं खरं सर सर्व लोकांना असं सांगायचं असेल तर म्हणजे मला खूप जास्त श्रेय त्यांनी PAने दिलेलं आहे. म्हणजे प्रपोजल पाठवायचं आमचं काम असतं. प्रपोजल तर म्हणजे भरपूर ज्या ज्या ठिकाणी म्हणजे जुन्या इमारत आहे सर्व गोष्टी आम्ही पाठवण्यात आलेल्या आहे. म्हणजे ओव्हरऑल जे महाराष्ट्र पोलीस हाऊसिंगकडं माझ्या माहितीप्रमाणे 350-400 प्रपोजल्स आहे. त्याच्यापैकी म्हणजे Pachora निवडावा किंवा कुठे निवडावा ही ती पूर्णपणे लोकल लोकप्रतिनिधीचं तर का त्यांचं मेहनत असतं आणि त्यांचं जे काही मेहनत घेतलेलं आहे, तुम्ही 350-400 प्रपोजलपैकी Pachora निवडलं, त्याचे डेफिनेटली पूर्णपणे श्रेय आणि योगदान सर्व आमदार साहेबांचं जाईल. त्यांनी जे काही पाठपुरावा केलेला आहे, त्यांनी सर्व पाठपुरावा करून ही आपलं पाचोराचं का पोलीस स्टेशन आणि इमारत आणि सर्व निवासस्थानाचं पूर्ण काम त्यांनी मंजूर करून आणलेलं आहे. आणि त्याच्याबद्दल सर जळगाव पोलिसांतर्फे, महाराष्ट्र पोलिसांतर्फे आपल्याला खूप खूप आभार व्यक्त करतो सर. आता पाचोरात ह्याच्यापूर्वी पहिलं आलं Pachora पोलीस स्टेशन सर्व पाहिल्यानंतर मला वाटलं पाचोराचं पोलीस स्टेशनचं पूर्ण अवस्थाच खूप वाईट आहे. म्हणजे ठीक आहे, बाकी ठिकाणी जे काय आतमध्ये मुद्देमाल रूम किंवा असे बाकी रूम जे ठीक आहे चांगलं नसेल तर चालतंय, बट जे लोक प्रत्येक लोक जे येऊन म्हणजे पहिला सर्वांना पहिला येऊन बसतात ठाणे हवालदार कक्षात, ती तरी नीट राहायला पाहिजे, जेणेकरून लोकांच्या इम्प्रेशनमध्ये कोणी असं भूत बंगल्यासारखं वाटलं नाही पाहिजे. म्हणून ते तेवढंच एरिया आम्ही चांगलं करून घेतलेलं आहे. पण चांगलं करून घेतलं तेवढंच म्हणजे 2-4 महिन्यामध्ये आपलं प्रपोजल पण सँक्शन झालं, सर्व गोष्टी चांगलं झालेलं आहे. बट इकडनं 18 महिना कालावधीनंतर इकडं आल्यानंतर सर म्हणजे की एवढंच आम्ही प्रयत्न करणार की म्हणजे पोलीस स्टेशन म्हटलं की तुम्हाला खूप गाड्या पडून असतात, खूप जुन्या मुद्देमाल पडून असतात, ही सर्व क्लिअर करूनच इकडं एकदम स्वच्छ हातात इकडे येणार आहे. म्हणजे जेणेकरून म्हणजे नवीन इमारत झालं, नवीन कंपाऊंड झालं, त्या कंपाऊंडमध्ये कोणताही घाण राहणार नाही, ही आमचं जबाबदारी आहे. आणि पूर्ण जे काय कागदपत्र म्हटलं की खूप खूप असं 50 वर्षापासून कागदपत्र असते, हे सर्व क्लिअर आत्ता ऑलरेडी केलेलं आहे. इथं येण्यापूर्वी सर्व सॉर्ट आउट करून या इमारतीत येतो आणि आले की म्हणजे प्रत्येकांना वाटलं पाहिजे जेवढं खर्च करतायत, खूप खर्च करते, 20 एक करोड खर्च करते. कॉर्पोरेट ऑफिसमध्ये आलं किंवा एखादी कॉर्पोरेट चांगल्या ऑफिसमध्ये आलं म्हणून लोकांना देखील म्हणजे चांगलं वाटेल, असे आम्ही असे मेंटेन करायची भविष्यात देखील आम्ही प्रयत्न करतो सर. आणि जे काही इकडं कामानिमित्त जे काही छोटे मोठे अडचण असतील ते दूर करून वेळेवर जे दिलेल्या टाईममध्ये काम परिपूर्ण होईल अशा मी प्रयत्न करतो. जिल्ह्यामध्ये Pachora पोलीस, Pachora तर हे आहेत, म्हणजे अजूनही ठिकाणी म्हणजे शासनाने आम्हाला सँक्शन केलेलं आहे. आपलं जिल्हा हेडक्वार्टरमध्ये जवळपास आता 300 क्वार्टरचं काम चालू आहे. म्हणजे 2-4 वर्षापूर्वी 250 क्वार्टर कंप्लीट करून 5 टॉवर कंप्लीट केलेले होते. आणि जसं पाचोराचं जुन्या इमारत होतं त्याच पद्धतीचं चोपडाचं देखील म्हणजे जुन्या होत्या, त्या चोपडाचं देखील म्हणजे चांगलं नवीन इमारतचं काम सुरू झालेलं आहे. आणि त्याच्यासोबत चाळीसगावचं देखील म्हणजे आता प्रपोजल एकदम अंतिम टप्प्यात आहे, 2-4 महिन्यामध्ये त्याचं देखील काम सुरू होतील. सर आपल्या सध्यामध्ये सर बडगाव एक त्यांचंही पोलीस स्टेशनचा अवस्था थोडा प्रॉब्लेमॅटिक आहे. त्यांचं तुम्ही जरा तुमचं जरी थोडा प्रयत्न केले की डेफिनेटली ती पण चांगलं नवीन काम होईल. म्हणजे एरियामध्ये ऑलमोस्ट जिल्ह्यामध्ये सर 4-5 असं अजूनही म्हणजे एकदम जुन्या स्ट्रक्चर्स आहे, त्याच्यापैकी आता Pachora तर होत आहे, बडगाव जरी करून घेतलं म्हणजे पिंपळगाव तर आहेत सर, म्हणजे व्यवस्थित आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काही खूपच प्रॉब्लेमॅटिक असं काही वाटत नाही आहे. थोडं 2-4 क्वार्टर्स बांधलं तिथं तेवढं काम पूर्ण होऊन जाईल, तिथलं थोडं रिपेअरिंगचं काम.
बाकी कासोदा तरी चांगलाच आहे, म्हणजे त्याच्यामधला काही प्रश्न नाही आहे. बाकी सर्व ठिकाणी आहेत सर. फक्त भडगाव पोलीस स्टेशनचं थोडी तुम्ही प्रयत्न करून जर पोलीस स्टेशनचं सँक्शन करून घेतलं DPDC through किंवा म्हणजे सेंट्रली पोलीस हाऊसिंग थ्रू, आमचं चांगलं इमारत आणि चांगलं होईल. म्हणजे इमारत चांगलं झाल्यानंतर म्हणजे आमचं काम बी चांगलं राहील, अशा आमचं PI आणि आपलं पोलीस डिपार्टमेंटतर्फे पण म्हणजे आपल्या सर्वांना ग्वाही देतो. इथं मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. परत एकदा तुम्ही या प्रोजेक्ट सँक्शन करून आणल्याबद्दल डिपार्टमेंटतर्फे सर खूप खूप आभार.
प्रसंगी उपस्थित माननीय भडगाव Pachora मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्री किशोरआप्पा पाटील साहेब, आमचे जिल्ह्याचे प्रमुख माननीय श्री महेश्वर रेड्डी साहेब, चाळीसगाव परिमंडळाच्या अध्यक्षा माननीय श्री कविता नेरकर मॅडम, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी, आज महत्त्वाचे आमचे <clears throat> व्यक्ती आज नाही आहेत, त्यांच्या जागी आलेले चंदेल साहेब आणि उपस्थित सर्व Pachora नगरीचे सर्व नागरिक, समस्त पत्रकार बांधव, आज खऱ्या अर्थाने Pachora पोलीस ठाण्याचे नव्हे तर संपूर्ण Pachora शहरासाठी आज अभिमानाची बाब आहे. कारण या ठिकाणी आपण जर Pachora नूतन Pachora पोलीस ठाण्याचं आणि तिथे पोलीस वसाहतीचं जर आपण आराखडा बघितला तर अतिशय असा सुंदर असा आराखडा आपण या ठिकाणी बघितलेला आहे. Pachora शहर सर बघितलं तर इथे एवढी प्रशासकीय शासकीय इमारत अजून कोणाचीच नाही आहे. प्रथम पोलीस खात्याचा नंबर विद्यमान आमदारांनी लावला, त्याबद्दल मी पोलीस प्रशासनातर्फे त्यांचं अभिनंदन करतो. सर, या आपला पोलीस ठाणे आणि पोलीस वसाहतीसाठी ज्यांनी अथक प्रयत्न केले त्या त्या अधिकाऱ्यांचं मला या ठिकाणी नामोल्लेख करण्यास गरजेचं वाटतं. सर, 2018मध्ये आत्ताचे सध्याचे जे आपले नाशिक परिक्षेत्राचे जे पोलीस महानिरीक्षक आहेत दत्तात्रय कराडे सर, त्यांनी सर सर्वात प्रथम 25 एप्रिल 2018ला सर प्रस्ताव पाठवला होता. त्यानंतर सर माननीय पोलीस अधीक्षक दत्ता शिंदे साहेब आणि वंजाबराव उगले साहेब अशांनी सर आणि पाठपुरावा केलेला आहे. आणि सर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर आपण इथं हजर झाल्यापासून मला व्यक्तिशः इथे नवीन पोलीस स्टेशन होण्यासाठी जेवढा पाठपुरावा आपण घेतलेला आहे सर, तर खरोखरच मी आपले Pachora शहरातर्फे आणि Pachora पोलीस ठाण्यातर्फे सर आपलं ऋण व्यक्त करतो, ज्याच्यामुळे सर खरोखरच आपल्याला या ठिकाणी आज स्वप्न आपलं साकार होत आहे. सर, 10 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण व बालकल्याण मंडळ मर्यादित मुंबई यांच्याकडनं सर जळगाव येथील स्वामी इन्फ्रास्ट्रक्चर जळगाव यांना सर वर्क ऑर्डर देण्यात आलेली आहे सर. सर, या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की इथे पोलीस ठाण्यासाठी एक भव्य इमारत तयार होणार आहे सर. सर, इथे 48 क्वार्टर्स आणि एक प्रभारी अधिकारी सर साठी सर क्वार्टर्स बांधण्यात येणार आहेत सर. इथे जर आपण म्हणलं, मी ज्या ठिकाणी जेव्हा सर मी इथे हजर व्हायला आलो किंवा आपले निवासस्थान नाही आहे सर, तर सर मला सुद्धा सर 1.5 महिने PWDचे उप अभियंता साहेब यांना विनंती करून सर रेस्ट हाऊसला दिवस काढावे लागले होते सर. या दृष्टी या या यासाठी सर मी खरोखरच आमदार साहेबांचं या ठिकाणी सर पोलीस खात्याच्या मार्फत अभिनंदन करेल सर. सर, या ठिकाणी ज्या जळगावच्या स्वामी इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला टेंडर देण्यात आलेलं आहे सर. सर, या ठिकाणी 18 महिन्यात त्यांनी बांधकाम करून देण्याचं अपेक्षित केलेलं आहे सर. सर, मी अशी आपल्याला ग्वाही देतो की आपण जोपर्यंत इथं पोलीस अधीक्षक म्हणून आहात.
Pachora मतदारसंघाचे आमदार माननीय किशोरआप्पा पाटील सर, या जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय रेड्डी सर, उपस्थित असलेले सर्व अधिकारी वर्ग, पत्रकार बांधव आणि संबंधित जी यंत्रणा आहे या ठिकाणी की त्यांनी या ठिकाणी पुढील 18 महिन्यामध्ये हे सगळं बांधकाम पूर्ण करून पोलीस विभागाला हे ऑफिस आणि क्वार्टर्स उपलब्ध करून देण्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. सर, कोणताही अधिकारी ज्यावेळेस नवीन ठिकाणी पोस्टिंग घेतो तर सगळ्यात पहिले त्याचं दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात की ऑफिस कसं आहे आणि राहण्याची काही व्यवस्था आहे का नाही. म्हणजे मी सुद्धा पाचोऱ्यामध्ये आलो होतो तर बांदल साहेबांनी मला सांगितले, अरे नवीनच क्वार्टर झालेला आहे आणि मी 3-4च महिने राहिलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर तहसीलदार साहेब आले, त्यांनी नवीन क्वार्टर आपण उपलब्ध करून दिलं. म्हणजे आमदार साहेबांचा शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना ज्या सुखसुविधा पाहिजे, बेसिक सुखसुविधा पाहिजे, त्याच्यासाठी ते स्वतः व्यक्तिगतरित्या पाठपुरावा करतात. म्हणजे मला नाही वाटत की पदाधिकाऱ्यांच्या वतीने असा कुठे पाठपुरावा होत असेल तसा आपला भडगाव Pachora मतदारसंघामध्ये महसूलच नाही, पोलीस नाही, इतर सगळ्याच विभागांच्या अनुषंगाने त्यांचा प्रचंड पाठपुरावा असतो. हे जे ह्या ठिकाणचं जे ऑफिस आहे ते लवकरात लवकर पूर्ण हो आणि त्याचं उद्घाटनासाठी पुन्हा एकदा सर्वच अधिकारी वर्ग किंवा सर्वच पदाधिकारी पुन्हा या ठिकाणी उपस्थित राहतील असं या ठिकाणी मी यंत्रणेच्या वतीने आश्वस्त करतो आणि महसूल विभागाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.